जय जवान जय किसान. महान भारत केसरी लक्ष्मणराव गेला 2 सीझन आपण बघतोय, अखंड महाराष्ट्रभर बैल नाव गाजवतोय. कुठलंही मोठं मैदान असो त्या ठिकाणी मालकाचं नाव राखतोय. असे आपल्या बरोबर लक्ष्मण बैलाचे मालक आहेत राजू शेठ जुगदर कलेढोण. तर बैलाविषयी, बैल मध्ये जरा मध्यंतरी मैदानात थोडस दुखापत झाल्यामुळे बैल घरी बसून होता. तर बैला संदर्भात आपण विचारूया की बैल कधी पळेल किंवा काय, ही बैलाची थोडीशी रूपरेषा घेऊया. नमस्ते शेठ.
नमस्कार.
काय बैलाची काय परिस्थिती, म्हणजे बैलावरती प्रेम करणारे लोक भरपूर आहेत हो.
बरोबर बरोबर. दादा, जसं आता तुम्ही जसं मला बाईट घ्यायसाठी आला समजा, अशी बऱ्याच लोकांना मला पण फोन येतात. 7-12च्या मैदानात तुम्हाला तो काय झालं की जी खाली जी पट्टी टाकली ती ते पट्टीच्या मागे बैल उभा राहिलेला आणि जे यावेळेला त्याची उडी जी पडली ती बरोबर उंदीर नक्कीच्या आणि नक्कीच्या मध्ये उडी पडली आणि तिथं त्याला तो घातला समजा, म्हणजे त्याला लागलं.
हा हा
त्यात काय झालं म्हणजे एक महिन्यामध्ये निदान समजलं नाही मुळात. म्हणजे आम्ही आपलं बैल डॉक्टरला समजा शिरवळला नेणं, मिरजेला नेणं, मग प्रयत्न केले.
हा.
आता तुम्हाला माहिती आहे बैल कुठल्या पद्धती आहे, त्यामुळे प्रयत्न भरपूर केले, पण त्या प्रयत्नाला त्यावेळी यश आलं नाही.
हो बरोबर.
समजा डॉक्टरनी काय सांगितलं, काय समजा सोडणारे बोलवले बैलाला, ते निदान नाही समजलं. ज्या वेळेला शेवटी असं समज थोडा बैल म्हणजे चालवून बघा, मग मी थोडा नांगरटीला बैल हटला, त्यावेळेला त्या ज्या नखीला त्याच्या समजा लागलेलं होतं ते जागा सुजली गेली आणि ज्यावेळी 2 दिवसांनी परत चालवलं त्यावेळी ते फुटलं आणि ते आपल्या समज वाहून खाली नखीला उंदीर नखीच्या खाली नखीच्या मध्ये जखम झालेली आहे.
जखम
आता त्याच्यावर समजा सगळं औषध उपचार चालू आहेत, पण बैल मला वाटतं अजून तरी 15 दिवस तरी त्याचा बैल नाही व्यवस्थित होणार.
व्यवस्थित लवकर व्यवस्थित व्हावं असं आम्ही परमेश्वर चरणी प्रार्थना करतो.
नाही, तुमच्या सगळ्या तुमच्या ज्या तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वाद बैलाच्या पाठीमागे आहेत, तसा बैल आहे व्यवस्थित समजा. पण जोपर्यंत माझं असं मत आहे की जोपर्यंत बैल क्लिअर होत नाही तोपर्यंत बैल मैदानात आपण न्यायचा नाहीये, कारण नंतर कसं भविष्यात समजा त्याला अजून काय दुखापत होऊ नये नंतर.
बैलाचं रूप बी मोठं झालंय ना आता, वजन झालंय बैलाचं.
हा हा वजन पण झाले बैलाचं ना, त्यामुळे थोडं.
नक्कीच बैल लवकर चांगला होईल आणि लक्ष्मणराव आपल्याला पळताना दिसेल. तसंच मैदानाच्या नियोजनामध्ये या आपण फाटीवरती आलो होतो गुरसाळेच्या, फाटी चांगली आहे आणि सर्वांनी या मैदानाला दिनांक 23 ना 23/1/2024 रोजी या मैदानाला उपस्थित राहा अशी विनंती करतो.
23 तारीख, 23/1.
थांबतो. जय जवान जय किसान.